तर guys, I am back with my vlog. आणि इथं मस्तपैकी गणपती बाप्पासाठी आपण आता डेकोरेशन वगैरे करणार आहे. ज्या ज्या लाइटिंग चालू आहे ना, तर ए काय आलं, आम्ही गणपती बाप्पाची मूर्ती घेण्यासाठी आलेलो आहे. हे बघा किती सुंदर मूर्ती आहे. तर गाईज फायनली बघा सगळं डेकोरेशन झालेलं आहे. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉग मध्ये.
स्वॅग वाढत चालला शेतीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तर guys I am back with my vlog. तर गाईज आता आपल्या घरी गणपती बाप्पा बसणार आहे. सो आमची ना या ठिकाणी गणपती बाप्पाचीच तयारी चालू आहे. आम्हाला आहे ना डेकोरेशन वगैरे करायचंय. आरोही मला सकाळची माग लागलेली होती, उठ ऋषी उठ ऋषी, आपल्याला आवरायचंय. फायनल मी उठून आवरून वगैरे रेडी झालेलो आहे. आणि आता इथं आहे ना आम्ही समोरच्या मेन हॉलमध्ये खाली जिथं आपण राहतो तिथं आपण गणपती बाप्पा बसवणार आहे. सो या ठिकाणी मम्मीने त्यांनी कालच सगळी रूम वगैरे सर्व आवरून काढली होती. आणि इथं मस्तपैकी गणपती बाप्पासाठी आपण आता डेकोरेशन वगैरे करणार आहे. मम्मीने जेवढ्या माळी जेवढं पहिले डेकोरेशनचं सामान होतं सगळं बाहेर काढलेलं आहे. आता मम्मी अजून भरपूर सामान असेल ना, प्रत्येक वर्षी नवीन नवीन सामान घेतलेलं आहे आपण, त्याच्यामुळे भरपूर सामान असेल.
हा लाईट चालू आहे.
आरू या ठिकाणी ना एक एक लाइटिंग लावून बघतीये, सगळ्या लाइटिंग वगैरे चालू आहे की नाही. आणि आमची मम्मी ना त्या पिशवीत खाड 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 काहीतरी करतीये.
अरे तिला वस्तू काढून देते रे बाबा.
एक बंद आहे, अशीच मी आता एक टेस्ट केली, ती बंद आहे.
नाही, ती बाजूला टाकली होती.
हे कुठपर्यंत चालू आहे? सगळेच चालू आहे का?
ही का एक पट्टी बंद आहे, ते त्याच्या वायरीने जोडलेलं. ही पण बंद आहे.
तर आता आहे ना मी काय करतो माहिती का, ज्या ज्या लाइटिंग चालू आहे ना तर ए काय आलं
काय आलं?
शॉक बसला ना.
मग कशाला येडेपणा करतीये,
बापरे डेंजर.
कशाला धरती मग हातात?
अरे माझं लक्षच नाही चालू आहे, मी त्याला अशी उचलून बघायला लागली.
कट असेल ती कुठतरी.
डेंजर सर करून बसला.
काही पण करती येडी, काढून टाकते पिन.
नको बाई, बंद पडेल या यांना फेका, काही कामाच्या नाही या.
तरी मी किती वेळच म्हणते राहू दे राहू दे राहू दे.
कशी ओरडली मध्येच, मी लाइटिंग बघत होतो.
लय डेंजर करंट बस.
आता ही लाइटिंग आहे ना मी सॉर्ट करून घेतो जी चालू आहे ती. ही जी ना ही लाइटिंग आपण बॅकग्राऊंड म्हणून यूज करू.
हा
पहिले आपल्याला थर्मोकॉल ते सगळं आणणं आहे, लक्षात ठेवा.
दुकानामध्ये पण भरपूर येते अशा लाईटिंग.
काय अशी नसल आता दुकानात नसल,
दोन बॉक्स काढले मी त्या दिवशी, ते खराब आहे काय माहित, निवृत्तीने ठेवले.
मग कुठे आहे ते? खराब असतील मग त्या.
खराब आहे त्या, त्या बंद पडलेल्या काढून ठेवलेल्या आहे त्या.
आमचं लाइटिंगचं जे मिशन होतं ते कंप्लीट झालेलं आहे. आमची लाइटिंग आहे ना चालू झालेली आहे. आणि ही जी लाइटिंग आहे ना आपण बॅकग्राऊंड म्हणून यूज करणार आहे. बट आम्हाला काय थीम करायची अजून आमची काही थीम फायनल नाही आहे. आता इंटरनेटवर काहीतरी आयडिया बघतो आणि मग जे जे सामान लागतं ते सगळं सामान आपण घेऊन येऊ. आणि आपल्या ह्या घरी आता शेवटचे गणपती बाप्पा बसणार आहेत, त्याच्यानंतर आपले गणपती बाप्पा आपल्या नवीन घरी बसणार आहे. इथं जे बसवतील गणपती बाप्पा त्याच्यानंतर इथं जे रूम भाड्याने देणार आपण तेच बसवणार आहे. आपलं गणपती बाप्पाचं ह्या वर्षीचं इथलं शेवटचं वर्ष आहे, त्याच्यामुळे एकदम भारी डेकोरेशन करू आणि एकदम भारी थाटा माटात गणपती बाप्पाला घेऊन येऊ.
Turn back again.
It's kind of funny that the more we pass time, the more we need to set them rewind. And
आम्ही काय डिसाईड केलं माहिती का, खालच्या याला पहिले पूर्णपणे कपडा लावून घ्यायचा आणि हे जे आहे ना हे लास्ट इयरला आम्ही कामात घेतलं होतं, सेम ह्या वर्षी पण कामात घ्यायचं. लास्ट इयरला म्हणजे लास्ट इयरच्या लास्ट इयर. तर काही आता जेवढं जमाल तेवढं डेकोरेशन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. हे बघा आता इथं आहे ना फक्त आम्हाला रेडीमेड बॅकग्राऊंड वगैरे आणायचं आहे, जेणेकरून गणपती बाप्पा आपण जेव्हा विराजमान करू तेव्हा अतिशय सुंदर दिसणार आहे. मी कसं वाटतंय डेकोरेशन?
छान वाटतंय ना.
हर्षद कसं वाटतंय डेकोरेशन?
एकदम भारी वाटतंय.
आवर ना तू लवकर, मग नको टाइमपास करू, पळ लवकर, आपल्याला गणपती बाप्पा आणायला जायचंय, परत डेकोरेशन करायचंय इथं. चला चला लवकर आवरा मंडळी, गणपती बाप्पा फायनली घरी येणार आहे. मम्मी या वर्षी आपल्या इथलं शेवटचं वर्ष आहे, कसं वाटतंय तुला? एकदम भारी जल्लोषात आपल्याला गणपती बाप्पा स्वागत करायचं इथं.
करू ना मस्त.
पुढच्या वर्षी नवीन घरी गणपती बाप्पा. काही आता या ठिकाणी मी आवरलेलं आहे परत एकदा आणि आरोहीने सुद्धा आवरलेलं आहे. आरोहीने केले कपडे या ठिकाणी चेंज. आम्हाला गणपती बाप्पासाठी डेकोरेशनचं थोडंफार सामान कमी पडत होतं, ते सामान आणण्यासाठी आरोही, मी, मम्मी, हर्षद आम्ही सगळे चाललेलो आहे. हर्षदने सुद्धा या ठिकाणी शॉर्ट कुर्ता घातलेला आहे. उद्या काय घालणार आहे रे तू?
उद्या कुर्ता घालणार आहे.
आरोही तू?
साडी.
आणि मी मस्तपैकी व्हाईट कुर्ता. तर हर्षद आणि मी आहे ना हिमालयन वरती चाललोय आणि मम्मी आणि आरोही आहे ना स्कूटीवरती येत आहे. आणि आपल्या गोडाऊनला आहे ना आम्हाला थोडंफार डेकोरेशनचं सामान पण द्यायचं आहे, ते पण आम्ही सोबत घेतलंय.
ओल्या बट्या.
काय वल्ले आहे?
ओले. ओल्या.
तर काही तिथं आहे ना आपलं होलसेलचं गोडाऊन आहे, तिथं आम्ही आता ते हारण ते ठेवलेले आहे. आणि आता शॉप का वाढवलेलं आहे माहिती आहे का? वाढवलं इन the sense बंद का केलेलं आहे माहिती आहे का? कारण अमोल भुवन ते ना कस्टमरचे पार्सल देण्यासाठी गेलेले आहे. आपलं होलसेलचं शॉप आहे, इथून सगळ्या दुकानदारांना वगैरे माल जात असतो all over Maharashtra, all over India म्हणायला हरकत नाही. इथून सगळ्या दुकानदारांना ना नवीन नवीन पॅटर्न, नवीन नवीन शर्ट, नवीन नवीन आरमानी, नवीन नवीन जीन्स, नवीन नवीन ज्या ज्या व्हरायटी लागतात दुकानदारांसाठी स्पेशली त्यांना इथून माल जात असतो. तिथे एक पाटी आहे, इथे एक पाटी आहे, इथे एक पाटी आहे, इथं पूर्ण खाली मोठं गोडाऊन आहे आणि त्या साईडला ऑनलाईन डिपार्टमेंटचं काम चालू आहे. इकडं काय यस, पाटीच पाटी आहे.
तिथं पण आहे पाटी.
आणि आपलं मेन गोडाऊन जे आहे ते सुपारी हनुमान मंदिराकडं, म्हणजे मेन सिटीत. चला जायचं
तू थांबला होता म्हणून आम्ही थांबलो इथे.
नाही? चला
ते सामान आणला का ठेवलं का इथे?
ते काय ठेवलं ना खाली?
हा
भाऊ कुठे?
हा भाऊ पार्सल टाकायला गेले कस्टमरचं.
भाऊ
चाबी तुला गाडी घ्यायची होती ना?
नाही गाडी कुठे? गाडी घेतली हिमालयनच. जाता आता आम्हाला एका ठिकाणी ना डेकोरेशनचं इतकं मस्त सामान दिसलेलं आहे माहिती का? अरे हे बघ, इथं ते रेडीमेडच आहे डायरेक्ट सगळं.
हा पूर्ण मखर वगैरे.
हे बघ, हे पण किती सुंदर आहे.
हे झोलतं आहे.
तर आता आम्ही असं ठरवलंय की डेकोरेशन बघायच्या पहिले ना आपण गणपती बाप्पा विकत घेऊया मस्तपैकी एकदम सुंदर, जेणेकरून मग त्याच्या हिशोबाने आपल्याला डेकोरेशनचं सामान पण बघता येईल. बरोबर आहे ना?
आपण ना अल्टो आणायला पाहिजे असती, एवढं सामान गाडीवर जाणार पॉसिबल नाही.
जात हर्षद मी आहे, तुम्ही दोघी आहे.
ते हवेने खराब होईल ते सगळं.
नाही होत खराब. चला तर आता आहे ना आम्ही गणपती बाप्पाची मूर्ती घेण्यासाठी आलेलो आहे. हे बघा किती सुंदर मूर्ती आहे. अरे एवढी मोठी घेऊन टाकू.
हा.
लहानपणी मोठ्या मूर्तीचा हट्ट असायचा, मोठी मूर्ती पाहिजे, मोठी मूर्ती पाहिजे. अरे बाप, किती नवीन नवीन रूप आहे गणपती बाप्पाचे, किती नवीन नवीन रूप. हा हर्षद,
हम्म भारी भारी असं
तर मला घरासाठी ना ही गणपती बाप्पाची मूर्ती आवडलेली आहे. कशी हर्षद ही?
भारी वाटते, एकदम अशी अट्रॅक्टिव्ह वाटते.
घरासाठी, परत आपल्या होलसेलच्या शॉपसाठी, परत टीव्ही सेंटरच्या शॉपसाठी आपल्याला तीन मूर्त्या घ्यायच्या आहेत. ही एकदम सुंदर वाटते. काही आता आपण या ठिकाणी तीन गणपती बाप्पाच्या मूर्ती घेतलेल्या आहे आणि भैया सोबत चाललोय रिक्षामध्ये बसून. <laughs> हर्षदले भारी बसला.
पाय वरती कर बाळा. ही गणपती बाप्पाची मूर्ती धर.
व्यवस्थित घे हर्षदा. हे काय आला ना तुमचा माणूस पण
आम्हाला घ्याव.
आले ना भाऊ, तुम्ही पण आले ना
त्याला हातात दे, त्याला हातात दे ना एक मिनिट. हातात ठेवून दे.
भैया. हळूहळू जाऊ द्या बरं का.
एकदम लंबानं.
बोला गणपती बाप्पा मोरया. हा, आणि अरे थोडी ह्या मूर्तीला पण हात ठेवा.
जमलं का? पुढं सरको.
आता अमोल भाऊ आणि मी आहे ना, आम्ही जे डेकोरेशनचं सामान आहे ना ते नेण्यासाठी आलोय. आपले गणपती बाप्पा तर गेले होलसेलच्या शॉपवरती. आता मी आलोय अमोल भाऊला घेऊन, सोबत आपली मोठी गाडी पण आहे. हो हे बघा, हे आवडलेलं आहे मला एक, हे आलं, हे बघा. तर काही आता आम्ही आमची मोठी गाडी दिली आहे जयराम भाऊला. जयराम भाऊ आणि बाजूला आरोही पण बसली आहे गणपती बाप्पाला घेऊन, आणि पाठीमागे डेकोरेशनचं सगळं सामान पण ठेवलेलं आहे आपण. चलो फायनली गणपती बाप्पा आपल्या घरी, आपल्या दुकानात, आपल्या मनात, सगळीकडं. आपले ना तिन्ही गणपती बाप्पा या ठिकाणी आलेले. हे जे हे गणपती बाप्पा आपले होलसेल वरती असणार आहे, हे टीव्ही सेंटरच्या शॉपवरती, आणि हे आपल्या घरी. हर्षू कसे आपले गणपती बाप्पा? मोरया <laughs> मोरया म्हणत गणपती बाप्पा. डीजे लावायचा का? नाचतो का तू? चल मग. तर काही फायनली आमचं गणपती बाप्पाचं या ठिकाणी डेकोरेशन वगैरे झालेलं आहे. आम्ही गणपती बाप्पा पण बसून बघितलेलं आहे, कसं वाटतंय कसं नाही. फक्त थोडंसं खाली मोकळं मोकळं वाटतंय, तर मला असं वाटतंय इथं पण थोडंसं डेकोरेशन करावं. आणि हे आपलं होलसेलचं गोडाऊन आहे. कार्तिक कसं वाटतंय इथं डेकोरेशन?
एकदम भारी.
आणि आता आहे ना या ठिकाणी जयराम भाऊ कस्टमर करताय, या साईडला कृष्णा शेट आले खरेदीला, दुकानासाठी माल न्यायला आलेले आहे. तर काही तेव्हा आम्ही इथला कपडा आहे ना आता चेंज केलेला आहे. आणि आता आरोही पण आली आहे आणि हर्षू पण आलाय परत. हर्षू आता कसं दिसतंय? छान आहे, छान आहे. <laughs> तू कोणाला घेऊन आला सोबत? आजी सोबत आला का?
तर काही फायनली बघा सगळं डेकोरेशन झालेलं आहे आपल्या होलसेलच्या शॉपचं आणि इतकं सुंदर डेकोरेशन दिसतं म्हणजे काही एकच नंबर. तर काही फायनली सगळ्या डेकोरेशनचे वगैरे कामं पण झालेले आहे. आमचं या ठिकाणी पोटभर जेवण पण झालेलं आहे. मम्मीला तर उपवास आहे, मम्मीने साबुदाणा खाल्ला. अरे तू का उपवास धरत नाही ग?
हम्म.
का
ते लग्न झालेल्या बायका धरत असतात.
नाही? तसं काही नाही, पोरी पण धरता ना मम्मी. ते बघ,
आवड असते, आवड असते, आवड असते ते धरतात.
मग तुला नाही का आवड?
मला नाही आवड, मला आवड नाही अजून.
ए मम्मी हिला सगळे उपवास धरायला लावत जाय ग.
मी म्हणलं होतं उपवास आहे म्हटलं माझा, त्या म्हणे नाही नाही तुझ्यासाठी खिचडी आहे.
हा
बघ विचार आता काय बोलले मी, म्हटलं माझा उपवास आहे.
ये तो गलत बात है. पप्पा पॅन्ट कुठून घेतली हो? लई सुंदर आहे, एकदम भारी पॅन्ट आहे.
हा, ब्रँडेड आहे बाबा, ती लई बनवून घेतली ना, ती शिवून घेतली ना.
गाई दादा या पॅन्टची ना लई मोठी हिस्ट्री आहे. तुम्ही कमेंटमध्ये विचारा पॅन्ट कुठून आली, मग सांगतो तुम्हाला पॅन्ट कुठून आली.
नाही नाही,
आणि आता त्याचबरोबर आजचा व्लॉग आता याच ठिकाणी एंड करूया. उद्यापासून आपले डेली व्लॉग असणार आहे. उद्या गणपती बाप्पाचं फायनली आगमन होणार आहे आपल्या घरी. मला सुद्धा गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमच्या घरचे गणपती बाप्पाचे सगळे फोटो इंस्टाग्रामवरती मला नक्की शेअर करा आणि खूप दिवसांनी आपला व्लॉग आला, कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye and take care. तर काही आता आरोही बघा ना कशी ऍक्टिंग करते. आरोही कोणाची ऍक्टिंग करते माहिती आहे का? माझ्या माम भावाच्या मुलाच्या, माझ्या माम भावा माझ्या माम भावाच्या
मुलाची मा भावाची मुलगी.
माम भावाची मुलगी. हा सिंपल नातं होतं. चल कर ना ऍक्टिंग कर ना. हा कर. नाही एकदा बोल, तोंडातून शब्द तर काढ.
नाही नाही.
बोल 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 ना.
मी बशी ट्रॅक्टर आयो, मी पायो, मी काय झाले,
मी गाबी, मी पाय.
मी मी बशी ट्रॅक्टर आयो, मी पायो, मी घाबी आणि मी पडली.
<laughs>